शेतकरी मित्रांनो नमस्कार. हळद ही एक अत्यंत उपयुक्त आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून महत्त्वाची अशी औषधी वनस्पती आहे. तिचे शास्त्रीय नाव कुरकुमा लोंगा आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा हळद उत्पादक आणि निर्यातदार देश आहे. हळद पिकामध्ये बीज प्रक्रिया म्हणजेच गाठींची योग्य उपचारपूर्वक तयारी करणे ही एक अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. याचे फायदे आपण जाणून घेऊया. बीज प्रक्रियेने गाठींवर असलेल्या बुरशी, जंतू आणि इतर रोगजनक घटक नष्ट होतात. त्यामुळे मूळ सडणे, करपा आणि पांढऱ्या मुळ्यांचे रोग टाळता येतात. प्रक्रिया केलेल्या गाठींतून अंकुर लवकर फुटतात आणि अधिक प्रमाणात अंकुरण होते. त्यामुळे पीक एकसंध व संतुलित वाढते. सुरुवातीपासून रोप मजबूत असली की त्यांची वाढही जोरात होते आणि ते हवामानाला अधिक चांगलं तोंड देतात. रोग आणि कीटकांमुळे होणारे नुकसान कमी होतं, ज्यामुळे हळदीचं उत्पन्न वाढतं. रोग आल्यानंतर औषधावर खर्च करण्यापेक्षा आधीच बीज प्रक्रिया करून रोग टाळणं अधिक फायद्याचं ठरतं. शुद्ध बीजांमुळे जमिनीतील जैविक संतुलन चांगलं राहतं, जे पुढील पिकासाठीही फायद्याचं ठरतं. हळद बीज निवड किंवा गाठींची निवड करताना गाठी ह्या मध्यम आकाराच्या, गडद रंगाच्या, डाग नसलेल्या निवडा. रोगट, कुजलेल्या किंवा कीड लागलेले बीज वापरू नका. बीज प्रक्रिया करताना रासायनिक बीज प्रक्रिया आधी करून घ्यावी आणि नंतर जैविक बीज प्रक्रिया करावी. जैविक बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरा कृषिदूत बायो हर्बल कंपनीचे एंटोकिल, प्रेसिडा आणि क्युराडी हे जैविक बीज उपचारक. होय, एंटोकिल, प्रेसिडा आणि क्युराडी हे जैविक बीज उपचारक. एंटोकिलमध्ये बिव्हेरिया बॅसियाना, व्हर्टिसिलियम लेकॅनी आणि मेटारायझियम हे रस शोषक किडी, अळी व हुमणीवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवते. प्रेसिडामध्ये स्युडोमोनास पीक संवर्धक आहे, जे शेतजमिनीतील लोह अन्नद्रव्य उपलब्ध करून देते. क्युराडीमध्ये बॅसिलस सबटिलिस आहे, जे हानिकारक बुरशींचा नायनाट करून पिकांमध्ये वाढ संवर्धक एन्झाईम्स तयार होण्यास मदत करते. 500 किलो बीजासाठी प्रत्येकी 1 लिटर एंटोकिल, प्रेसिडा आणि क्युराडी वापरावे. निवडलेल्या हळदीच्या गाठी 500 लिटर द्रावणामध्ये 30 मिनिट भिजवून ठेवा. नंतर या गाठी सावलीत सुकवाव्यात. थेट उन्हात वाळवू नका, त्यामुळे त्यांची अंकुरण शक्ती कमी होऊ शकते. अधिक माहितीसाठी आमच्या कृषी विकास ॲपला आजच भेट द्या किंवा आमची वेबसाईट www.krishidoot.comला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क क्रमांक आहे 91122 96201.